बारा वर्षे झाले माझ्या लग्नाला, परंतु पोटी संतती काय नाही. देवधर्म केलं, तीर्थयात्रा केली, पण काय सुद्धा उपयोग झाला नाही. बायको तरणी ताटी घरामध्ये आहे, काय तिथं चाललंय याची चौकशी केली पाहिजे. कारभार रे,
बया कारभारी, आणि तुम्ही कुठं होता?
हा अगं सारखा गावातनच फिरतोय की मी.
सारखं तुम्ही गावात फिरत जावा आणि मला आपलं घरात बसवत जावा. मला काय तुम्ही गाव दावू नका.
अगं तू अगं तू देखणी बायको गावात जाऊन काय करते आज?
अहो दिकणी म्हणून काय घरात पुजून ठेवता का काय मला?
बर मग काय तुझं म्हणणं आहे आता?
बया कारभारी, अहो तिकडं कालवा कशाचा चाललाय व?
हा कालवा बाई, अगं पंढरीची वारी नाही का, दिंडी निघाली पंढरीला.
हा बया त्या पंढरपूरला चालले ते वय.
हा हा
आणि कारभारी मग मला पण न्या की पंढरपूरला.
हा मला बी न्याय की पंढरपूरला.
का व?
अगं पंढरपूरला येऊन काय करतीस तू?
अहो त्या इटोबाचं मला दर्शन घ्यायचंय.
अगं दर्शन घेऊन तर माझं कपाळ फुटलं.
अहो तुमचं फुटलं, मला साधा इथला गावातला बाजार तरी तुम्ही दावला का हो?
होय म्हणणं तुझं बरोबर आहे.
हा
अगं मी किती तीर्थयात्रा केली, देवधर्म केलं, पण काय उपयोग झाला का?
अहो तुम्ही के हा काय सुद्धा झालेलं नाही.
आहे का आपल्याला मुलाचा पत्ता?
मग तीच मला म्हणायचं होतं तुम्हाला. मग त्याच्यासाठी आपण देवाला जाऊ,
काय म्हणजे तुझं म्हणणं आहे की पंढरीची वारी केल्यावर तरी आपल्याला काहीतरी देव.
मूलबाळ होईल ना आपल्याला, त्याच्यासाठी मी म्हणते आपण दोघं जाऊ.
बर, पंढरीच्या वारीला निघायचंय म्हणती तू, मग तयारी कर, चल बर लवकर.
हा हा आता लगेच येते तयारी करू.
हा चल.
कशाचा तर कालवा चाललेला दिसतोय. कुणी तर मला वाटतंय वारीला निघालेला आहे. देवानं जग बघावं म्हणून मला जन्म दिला, पण जग बघायसारखं मला डोळं दिलं नाहीत. आयुष्याचा आंधळा होऊन बसलो. जन्मात माझ्या सारा अंधार झाला. भगवंता, काय तुझ्या सेवेसाठी मी चुकलो, कुठं कमी पडलो? विठ्ठला, आता पंढरीची वारी आली. साऱ्या महाराष्ट्रातलं वारकरी सांप्रदायिक मंडळी पंढरीला निघाली, पण माझ्या नशिबात नाही, मला दिसत नाही, तर मी जाऊ कसा? पण माझी भगवंता इच्छा आहे तुझ्या भेटीला यायची. जातो जातो कसा तर जातो. भली वारी जरी माघारी फिरली तरी चालेल, पण तुझ्या दर्शनाला मी येतो. माझी एकच इच्छा आहे, जातो.
चला.
सारी तयारी झाली ना?
अहो, सगळं घेतलंय मी आता संगत.
मग जाऊया बर.
हा चला.
ये.
ओ
हा चला.
हा
पाहुणा, अ पाहुणा,
कोण आहे का रे?
कोण आहे तुम्ही?
ए, ए तुझ्या आईचं आंधळ दिसतंय.
आ
अरे चापचत निघालाय तू.
मला दिसत नाही हो.
अहो कारभारी, अहो आंधळा माणूस आहे ह्यो.
हा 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 बाई माणूस आहे काय?
बाई माणूस आहे का?
तुझ्या आईला इकडे हो की.
नव.
तुला का बाईचा वास येतो वेर?
अहो ते सोनं पावडर लिहिल्यामुळे मला आला वास.
हा
पण कुठं चाललाय?
अरे आम्ही पंढरपूरला निघालोय.
हा
होय वारीला.
अहो मी तर पंधरा दिवसाची सुद्धा वारी चुकू दिली नाही.
बर मग
मी तुमच्या पाया पडतो, मला पंढरपूरला घेऊन चालावं.
हा म्हणजे आम्ही तुझ्या आईचा आंधळ तुझ्या
होय. अहो लय पुण्य लागल तुम्हाला.
कशाचं पुण्य लागतंय?
तुम्ही पाप करताय जाऊन तर उपयोग काय? मला आंधळ्याला पोचवावं तिथं.
काय नको काय नको, तुझी तू आपला जा, आमची आम्हाला जाऊ दे. कारभार नाही, चल.
अहो कारभारी, अहो असल्या आंधळ्या पांगळ्या माणसाला देवाला जर आपण नेलं तर आपल्याला त्या देवाचं किती पुण्य लागल.
हा हा
आता कसं बोलला ब
आता कसं बोलला बरं? त्याच्या आईचं ही आंधळ करामतीच दिसतंय.
नाही हो, न्या हो.
नाही नाही, अरे एका जागेवर उभा राहून बोल की.
हे बघा बाबा, रागाला जाऊ नका.
हा हम्म
देव कुठल्या रूपानं येईल आणि कधी तुम्हाला भेटेल हे कधी सांगता येईल का माणसाला? मला न्या.
हा
बाई बिचारी चांगली बोलते खरंच.
कारभार नाही, ह्याच्या कशाला नादाला लागायला, आपले आपण जाऊया.
कारभारी बराबर बोलतेत बघा. का
ही उगाच आंधळ आपल्या माग कशाला उगाच?
नाही माझ्या नादाला लागू नका, मी मोकळा नाही, पण मला तिथं न्या.
हा मग ह्याच्या आईला माजुरी दिसतंय की आंधळ.
तसं नाही हो, ती बाई बिचारी सांगते ती खरंच आहे.
मग
चला मी
होय बाया कारभारी, घ्या त्यांना संगत.
म्हणजे घ्यायचं म्हणते तू?
हा घ्या.
बर बर चल.
दा
हा चला.
ए आंधळ्या
मला घेता
हा
चल मग आता चल आमच्या का त्याच्या आईला काठी धरायला आणलं होय मला इकडं.
धरा काठी. अहो असू द्यावा, आंधळ्याची काठी चांगल्याची कुणी बी धरल, आंधळ्याली आंधळ्याची कोण धरणार आहे?
हा बर बर चल बाबा चल,
तेवढंच तुम्हाला पुन्हा लागल,
पुन्हा लागल.
पुण्य लागल हो.
बर चल.
कारभारी चला.
हा ये.
हा चला.
ए आंधळ्या, तुझ्या आईला तुझ्या काठी धरता धरता खांद्यावर हात ठेवून चालतोय माझ्या बायकोच्या,
आ आ नाही तुम्ही वळणात वळाला तेव्हा मी सरळ पुढे गेलो, मला वाटलं दगड दोंडा आहे काय की म्हणून.
म्हणून खांद्यावर हात ठेवलाच होय.
हा ते आल्या आडव्या ना. तुम्ही काय लय तू नका हो, असं नका हो करू.
तू तू माग नाही माग नाही जा.
लय तुम्ही पापी दिसताय राव, खरंच तुम्ही लय संशयखोर माणूस आहे.
पापी म्हणजे
अहो कारभारी, अहो खांद्यावर हात ठेवला मग कुठं बिघडलं आपलं?
अगं कारभारने ही आंधळी जी असते ती का नाही लई करामती.
आता कसं बोलला? नाही हो, मी तसा माणूस नाही.
हा
कुणाच्या बी लेकराची शपथ घ्यायला लावा,
आणि तुझी र
मला लेकर नाही ती वाजून.
म्हणून दुसऱ्या लेकराची शपथ घ्यायला सांगतो होय.
चला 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 चला.
चल ये.
चला.